बातमी पुण्यात नाही, पुण्याच्या कोंढव्यामध्ये एका इंजिनिअर युवतीनं प्रेमसंबंधातनं आत्महत्या केलेली आहे. बंगलोरला ती कामानिमित्त गेली होती आणि काही कामानिमित्त ती पुण्यातही आलेली होती. मिकी घई आपल्यासोबत आहेत. मिकी, हे सगळं प्रकरण काय आहे?
ज्ञानदा, ही मूळ पुण्याची आहे आणि ही जुही गांधी म्हणून आहे, मूळ तेवीस वर्षाची आहे आणि मूळ ती पुण्याची आहे आणि बँगलोरमध्ये एका I T company Accenture या कंपनीमध्ये ती कामाला होती आणि शनिवारी ती सुट्टी घेऊन पुण्यात आपल्या घरी आलेली होती आई वडिलांकडे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर काल तिने तिच्या एका प्रेमीला फोन केलं, त्याच्यावर फोन फोनवर बोल बोलायचा प्रयत्न करत होती, परंतु त्याची काही परीक्षा असल्यामुळे तो फोनवर हिच्याशी बोलत नव्हता आणि त्यामुळं तिने त्या टेन्शनमध्ये येऊन रागामध्ये येऊन चौथ्या मजल्याहून खाली उडी मारून आत्महत्या केलेली आहे. ही मूळ पुण्याचीच आहे. तिने सिंहगड कॉलेजमधून तिचे पूर्ण शिक्षण केलेलं आहे. त्यानंतर ती मूळ कामासाठी बँगलोरमध्ये त्या ठिकाणी गेलेली होती आणि अशी काल त्यांनी आत्महत्या त्या ठिकाणी केलेली आहे. ज्ञानदा.
मिकी, धन्यवाद या माहितीबद्दल.